पुण्याच्या एकतानगरमधील पूरस्थितीचा मुख्यमंत्र्यांनी भेट देत आढावा घेतला. यावेळेसच पुलाची वाडीतील पूरग्रस्तांसोबत मात्र मुख्यमंत्र्यांची भेट होऊ शकली नाहीये. त्यामुळे पुलाची वाडी इथल्या महिला आक्रमक झाल्या. पुराचा फटका केवळ एकता नगरीतच नाही तर नदीलगतच्या प्रत्येक भागाला बसलाय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी देखील भेट देत मदतीची घोषणा करायला हवी आहे असं या महिलांचं म्हणणं आहे. त्यांच्याशीच बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी प्रतीक्षा पारखी यांनी, आपण पाहूया.
खडकवासल्यातून मुठा नदीमध्ये जसजसा पाण्याचा विसर्ग चालू होता तसतसे नदी किनारचे जी इमारती होत्या आणि जी गावं होती ही त्या पुरा पुरामुळे त्या लोकांना नुकसान झालेलं आहे. मात्र पुण्याच्या मध्यवर्ती भागातून वाहणारी मुठा नदी, या मुठा नदीमुळे पुलाच्या वाडीमध्ये देखील पाणी शिरलं. पुलाच्या वाडीमध्ये दोनशे घरं आहेत ज्या घरांमध्ये पुराचं पाणी शिरलं आणि त्याच्याचमुळे अनेक लोकांना त्याचं नुकसान देखील झालं. काय म्हणणं आहे तुमचं? पाणी जसं शिरलं तुम्हाला त्याची माहिती दिली नव्हती का?
दोन हा दोन वाजता आमच्याकडे पहिलं पाणी आलं. आम्ही आम्हाला कुणी माहिती वगैरे काहीच दिलेली नाहीये. आम्ही जेव्हा पाणी आलं आणि बघतोय तर पाणी आले. मग आम्ही घरातनं बाहेर काही सुद्धा काढलेलं नाही, फक्त जीव घेऊन घरातनं बाहेर गेलो. आमच्या मुलांच्या वह्या, पुस्तकं सगळं, अन्न धान्य, कपडे बिपडे सगळं पाण्यात गेलं. मग आम्हाला पहिलं द्यायला नको का सूचना?
तर पुलाच्या वाडीच्या ज्या महिला आहेत त्या आज आक्रमक झालेल्या आहेत. पुलाच्या वाडीला ज्या प्रकारे पुराचा संपूर्ण फटका बसलेला आहे आणि कुठल्याही प्रकारची मदत अद्याप त्यांना मिळालेली नाहीये, त्याच्यामुळे या सगळ्या महिला आक्रमक झालेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष द्यावं. एकता नगरी फक्त पाण्याखाली गेली नाही तर नदीकाठची अनेक गावं, अनेक झोपडपट्ट्या आणि अनेक वस्त्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे देताना मदत सर्वांना एकत्र द्यावी, एकसारखी द्यावी असं म्हणणं या महिलांचं आहे. पुण्याहून प्रतीक्षा पारखी, NDTV Marathi.